तेज.
सर इधर देखिए. ओके.
धन्यवाद मॅडम. यानंतर.
भावना इकडे बघ. चला झालं.
उपस्थित माझे सगळे सहकारी श्री मुलानी, गिरीश, संजय जावीर, बाकीचे माझे शिक्षक वर्ग, आपण सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजचा कार्यक्रम हा खरं खूप विशेष असा आहे आणि खूप आनंदाचा आहे, कारण इथे एकशे साठ विद्यार्थ्यांना ज्यांना ज्या काही उपकरणांची गरज होती दिव्यांग विद्यार्थ्यांना, तर ती नऊ प्रकारची उपकरणं आपण या विद्यार्थ्यांना वाटतोय. मला त्यांचे जे पालक इथे उपस्थित आहेत आणि इव्हन शिक्षक सुद्धा, त्यांना आवर्जून सांगावंसं वाटतं, एक दिव्यांग पाल्याचं किंवा विद्यार्थ्याची काळजी घेणं, त्याचा सांभाळ करणं ही खूप चॅलेंजिंग टास्क आहे, अवघड काम आहे. हे अवघड काम करत असताना जर महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला, म्हणून मला या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा राहायचं होतं आणि आज तो प्रसंग आला, आज ती संधी मिळाली. सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण विभाग, महिला बालकल्याण विभाग, दिव्यांग विभाग या सगळ्या विभागांच्या माध्यमातून आणि इव्हन परिवहन सुद्धा यांच्या माध्यमातून इतक्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मग त्याच्यामध्ये शिक्षण असेल, शैक्षणिक साहित्य किंवा परिवहन म्हणजे ट्रान्सपोर्टेशनच्या सुविधा असतील किंवा आरोग्य विभागाच्या माध्यमातून हेल्थ कॅम्प्स असतील आणि आरोग्य तपासणी असेल, शिक्षण विभागाच्या माध्यमातून समग्र शिक्षा या स्कीममधून या विद्यार्थ्यांना आपण आज जे काही साहित्यांचं वाटप करतो आहोत ते असेल किंवा दिव्यांगांना मिळणारा भत्ता असेल, अशा अनेक योजना सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी, मुलांसाठी, बालकांसाठी आणि महिलांसाठी राबवल्या जातात. या योजनांचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या माध्यमातून जो आर्थिक